CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संतांना जातीपातीत न ठेवता त्यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन कार्य करा. कचरू वेळंजकर. श्री संत संताजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सानवी किनलिक सिडको येथे महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी वेळंजकर यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितले की महाराष्ट्र हे संत महंत विचारवंत यांची भूमी असून या वेगवेगळ्या जाती धर्मात जन्म घेऊन सामाजिक धार्मिक कार्यासाठी आपल्या अनमोल विचारांच्या जोरावर समानता, बंधुभाव, धार्मिक सामाजिक कार्यासाठी योगदान दिले. परंतु आजही अनेक संत महंत विचारवंत यांना जातीपातीत ठेवले. ज्या जातीत जन्म झाला त्या जातीला अभिमान जरूर असावा, परंतु संतांचे विचार कार्य हे जातीपातीत मर्यादित न राहता ते सर्वांसाठी असावे. त्यांच्या विचाराची कार्याची प्रेरणा घेऊन आपण सर्वांनी कार्य करावे. यावेळी डॉक्टर दीपाली वाळके यांनी मोफत आरोग्य शिबिरात अनेक महिलांच्या आरोग्य तपासणी केली. यावेळी चंद्रकला वाळके, वाल्मिक शेलार, साहित्यिक रंजना वेळंजकर, नम्रता देवे, महिला जिल्हाध्यक्ष अलका शिंदे, निलिमा अंबेकर, संतोष वाळके, साई शेलार, तेली सेना, गणेश पवार, गायत्रीताई चौधरी, रंजना लोखंडे, वाळकेताई, रमेश उचित, उचितताई, अर्चना फिरके, गणेश वाडेकर अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर दीपाली वाळके यांनी यावेळी आभार मानले.